बरं बरं बघा, फाय काढायचं आहे पहिले. काय काढायचं आहे?
फाईव्ह.
फाईव्ह. फाईव्ह म्हणजे
पाच. पाच.
पाच असं राहते रे, पाच. हा, काढा असं. काढलो.
काढलो.
हा, मग ह्या थोडं पाचला जरा अजून काय करा, थोडं पुढे जाऊ द्या. जाऊ दिलो,
हा.
जाऊ द्या असं. हा?
जाऊ दिलो.
असं करा. केलो.
गेलो.
असं जोडा. जोडलो का? जोडा.
जोडलो.
हा, अहो का असं ह्याच्या असं घ्या. घेतलो. हा, इथं बघा, असं करा.
गेलो. गेलो.
केलो. डोळा करा, डोळा काढलो. हा, हो का? असं करायचं. काढलो. हा, आता काय करा, असं करा, असं करा. केलो केलो. हा, आता काय करा, असं असं करा. केलो. केलो. हा, आता असं करा. केलो. हा, आता असं करा, असं असं करा.
गेलो. थांब सर, पाय करायचं. सर, पाय कसं? सर, मला ते काय
काय आहे?
पोपट.
काय आहे?
पोपट.
पोपट. पाहिलं का?
सर, पोपट.
आलं का? Very nice.
Sir, sir, मी बघितलं दोन पोपट.
आलं का? आणखी अजून एक बार. हा, बघा, ज्याने लक्ष दिले अजून एक बार काढतो. हा. ह्याला जोडी करू का? ऐका बघा, काय काढा म्हटलं पहिले फर्स्ट तुम्हाला? पाच काढलो. हा, असं करायचं पाच. हा, त्या पाचच्या वरी काय करायचं? पाव असं गोल करायचं आहे. केलो. हा, मग आता इथून काय करायचं आहे? इथं रेस डबल घ्यायचा आहे. घेतलो? घेतलो का? हा, आणि हे आहे बघा, ह्याला इथं खाली जोडा. जोडलो? हा, जोडलो. हा, मग आता ह्याला काय करायचं आणखी परत इथं जोडा. जोडलो?
जोडलो.
हा, मग आता काय करा, असं रेष मारा. मारलो. हा, इथं गोल करा, मध्ये टिंब द्या गोल करून.
नाही.
काय करा, गोल करून मध्ये टिंब द्या.
केलो. हा.
हा, असं करा. चलो.
नाही.
हा, असं करा.
केलो. केलो.
हा
केलो.
हा, आता
केलो.
असं असं करा, असं आडवं करून पाय काढा.
चालू.
झालं. पुन्हा ह्याच्यात असं असं करायचं.
सर.
हम्म.
चालू. सर. सर.